नमस्कार रसिक हो, आपण जिवलग साहित्य समूहातील काही अभंग रचना पाहिलेल्या आहेत यापूर्वी आणि आज पुन्हा एकदा मी घेऊन आली आहे अभंग रचना आषाढी निमित्त. या अभंग रचना आहेत श्री मोहन सोमलकर नागपूर यांची, अनघा परांजपे ज्या कृष्णसखी अणू या नावाने लिहितात, सौ उर्मिला उदय परुळकर रंजू न्यूझीलंड, सौ पूनम निलेश समर्थ काव्यप्रेमी जिल्हा भंडारा येथून, पुष्पा भोसले दर्यापूर अमरावती येथून आणि सौ संगीता ताथोड अकोला येथून. पंढरपुरामध्ये आषाढी वारी तर सुरू झालेलीच आहे आणि या भक्तिमय वातावरणात आपण काही भक्तिमय अभंग रचना बघणार आहोत. पहिली रचना घेतीये मोहन सोमलकर नागपूर यांची. चला पंढरीला विठ्ठलाला पाहू, चला पंढरीला विठ्ठलाला पाहू, भक्तिभाव वाहू पांडुरंगा. आषाढी कार्तिकी भक्त होई गोळा, आषाढी कार्तिकी भक्त होई गोळा, रम्य तो सोहळा पंढरीत. चंद्रभागे तीरी भेटे वारकरी, चंद्रभागे तीरी भेटे वारकरी, किती टाळकरी दिसे तेथे. वैष्णवांचा मेळा आगळा वेगळा, वैष्णवांचा मेळा आगळा वेगळा, सुखावला डोळा पाहून या. युगे 28 उभे विटेवरी, युगे 28 उभे विटेवरी, कर कटावरी पांडुरंगा. तुळशीचा हार गळ्यात शोभतो, तुळशीचा हार गळ्यात शोभतो, विठ्ठल हसतो भक्तांपुढे. हाती टाळविना मुखात अभंग, हाती टाळविना मुखात अभंग, भजनात दंग वारकरी. हर एक वर्षी पंढरीला जावे, हर एक वर्षी पंढरीला जावे, मुख ते बघावे श्रीहरीचे. पाहुनी या सारे वाटे मोहनाला, पाहुनी या सारे वाटे मोहनाला, जावे दर्शनाला पंढरीला, जावे दर्शनाला पंढरीला. श्री रामकृष्ण हरी. श्री मोहन सोमलकर नागपूर यांची आपण आता रचना पाहिली. पुढची अभंग रचना आहे सौ अनघा परांजपे कृष्णसखी अणू या नावाने ज्या लिहितात. चालली ती पहा पंढरीची वारी, चालली ती पहा पंढरीची वारी, रामकृष्ण हरी म्हणा तुम्ही. वारकरी दंग होती भजनात, वारकरी दंग होती भजनात, भक्ती अंतरात दिसू लागे. टाळणी मृदंग वाजती तालात, टाळणी मृदंग वाजती तालात, गजर सुरात धुमधुमे.
मन धाव घेई पाहण्या विठ्ठल, मन धाव घेई पाहण्या विठ्ठल, पडता पाऊल पुढे पुढे. पांडुरंग कांती निघे उजळून, पांडुरंग कांती निघे उजळून, कपाळी चंदन शोभत असे, रखुमाई राणी सोबतीला असे. बघा काय म्हणतायत, रखुमाई राणी सोबतीला असे, निर्मळ ती दिसे दृष्टी तिची. कृष्ण सखा माझा, कृष्ण सखा माझा सोबत धावत येईल, कृष्ण सखा माझा धावत येईल, कवेत घेईल ह्या अणुला. ठेवेन मस्तक चरणांवरी मी, ठेवेन मस्तक चरणांवरी मी, देईल तो हमी विश्वासाची. लाभेल तृप्तता माझी या जीवाला, लाभेल तृप्तता माझी या जीवाला, चलावे वारीला आनंदाने, चलावे वारीला आनंदाने. सौ अनघा परांजपे, कृष्णसखी अणू. यानंतरची अभंग रचना आहे सौ उर्मिला उदय परुळकर, रंजू, न्यूझीलंडवरून. रंजू परुळकर या मॅडम जिवलग साहित्य समूहाच्या ॲडमिन आहेत. खूप सुंदर पद्धतीने ते आपला ग्रुप हाताळत असतात. त्यांची रचना आपण बघत आहोत. विठ्ठल तो आला. विठू माझा आहे उभा विटेवरी, विठू माझा आहे उभा विटेवरी, करकटावरी ठेवून या. असा देव माझा हा लेकुरवाळा, असा देव माझा हा लेकुरवाळा, गोपाळांचा मेळा साथ देई. या विठू नामाची असे हो महती, या विठू नावाची असे हो महती, वारकरी किती गोळा होती. भक्तांच्या हकेला विठू हा धावला. विठू माऊली भक्तांच्या हकेला धावतच असतात. आणि मॅडम लिहितायत, भक्तांच्या हकेला विठू हा धावला, कसा हा पावला क्षणार्धात. आषाढी कार्तिकी भक्त येती किती, आषाढी कार्तिकी भक्त येती किती, ती दुमदुमती पंढरी हो. या विठुरायाच्या दर्शनाची आस, या विठुरायाच्या दर्शनाची आस, लागला हा ध्यास माऊलीचा. कधी रे येशील सावळ्या विठ्ठला, कधी रे येशील सावळ्या विठ्ठला, सांगणारे मला आत्ताच तू. वारी ती करावी कधी असे वाटे, वारी ती करावी कधी असे वाटे, सर्व काही खोटे संसारात.
डोळे हे थकले वाट बघुनिया, डोळे हे थकले वाट बघुनिया, आता जगुनिया काय करू. विठ्ठल तो आला मला भेटण्याला, विठ्ठल तो आला मला भेटण्याला, परमसुखाला कसे मी वर्णू, या परमसुखाला कसे मी वर्णू. सौ उर्मिला उदय परुळकर उर्फ रंजू, न्यूझीलंड. पुढची अभंग रचना घेतीये सौ पूनम निलेश समर्थ, काव्यप्रेमी, जिल्हा भंडारा येथून. अभंग रचना नाही आहे, हे काव्य आहे. विठ्ठल माझा सखा. विठ्ठल माझा सखा पांडुरंगा, टाळ मृदंगाची जुळली रंगा, भक्तिमय झाली माझी तणंगा, स्मरता तू मज. भोळा हरी तो उभा विटेवरी, भोळा हरी तो उभा विटेवरी, युगे 28 तयाची खरी, वारकरी चालती कीर्तन ध्वरी, दुमदुमे पंढरी. रखुमा देवीचा तो प्रीत सखा, रखुमा देवीचा तो प्रीत सखा, भावभक्तीचे ओळखतो थिका, हाकेला येतो तो क्षणात मुखा, ऐकतो अंतरी. हरिपाठी गातो तव गुणगाथा, हरिपाठी गातो तव गुणगाथा, पावसती मज जैसे श्रीनाथा. नांदे मनी माझ्या एकच छंदा, पांडुरंग जय पांडुरंग जय. सौ पूनम निलेश समर्थ, काव्यप्रेमी, जिल्हा भंडारा यांची आपण रचना पाहिलेली आहे. यानंतर पुष्पा भोसले यांची अभंग रचना आपण बघतोय. दर्यापूर, अमरावती. अभंग लेखनाचे शीर्षक आहे पंढरीचा राजा. विठू माय माझी राहे पंढरीशी, विठू माय माझी राहे पंढरीशी, सांभाळ करीशी भक्तजना. उभा विटेवरी विठू राऊळाशी, उभा विटेवरी विठू राऊळाशी, ध्वज कळसाशी फडकतो. एकादशी दिनी असे गाजावाजा, एकादशी दिनी असे गाजावाजा, पंढरीचा राजा पालखीत. कृपा करी देवा येई हो धावून, कृपा करी देवा येई हो धावून, रुक्मिणी घेऊन मज भेटी. तूच असे माता तूच करविता, तूच असे माता तूच करविता, तूच करता धरता पुष्पा म्हणे, तूच करता धरता पुष्पा म्हणे. सौ पुष्पा भोसले, दर्यापूर, अमरावती यांची आपण आता अभंग रचना पाहिलेली आहे. आणि आज शेवटची रचना घेतीये शेवटची अभंग रचना घेतीये. सौ संगीता ताथोड अकोला येथून लिहितात, निघाले वारीला, आली एकादशी लागा तयारीला, आली एकादशी लागा तयारीला, जाऊ पंढरीला संगतीने. मन पोहोचले पंढरपुरात, मन पोहोचले पंढरपुरात, दंगले नामात विठ्ठलाच्या. संसाराची चिंता नको सोबतीला, संसाराची चिंता नको सोबतीला, सोडा घरी तिला काही काळ. मुखी असू द्या हो नाम विठ्ठलाचे, मुखी असू द्या हो नाम विठ्ठलाचे, शिरी तुळशीचे एक रोप. बिडीनी तंबाखू ठेवा त्यांना दूर, बिडीनी तंबाखू ठेवा त्यांना दूर, मुखातून सूर अभंगाचा. वाट ही वारीची नको तिथे घाण, वाट ही वारीची नको तिथे घाण, आम्हा अभिमान स्वच्छतेचा. निर्मळ.